नमस्कार.
प्रथम नाव तुमचं?
रणजित राजाराम जगताप, कागस्ट, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
7972433407.
तर तुम्ही स्टेप ऑर्गॅनिका प्रायव्हेट लिमिटेडचे कोणते प्रोडक्ट आणलेले?
सुडो आणि रेनकॉल आणलं होतं तेलासाठी.
तर ते तुम्हाला कोणी सजेशन केलं?
om ॲग्रोचे नकाते साहेब आहेत, त्यांनी सजेशन दिलं होतं.
तर तुम्ही स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट वगैरे कसे आले?
एक 8 ते 10 दिवसानंतर ज्या फळावरती तेल्या होता ते पूर्ण करपलेलं दिसलं मला आणि बाकीच्या कुठल्याही फळावर आला नाही.
तर ती बघू शकता तुम्ही तेलकट हो का, तर पूर्ण जळालेलं आहे. तर तुम्हाला इतर कुठल्या फळावर नवीन तेलकट वगैरे दिसतंय का?
नाही, नवीन तेलकट पूर्ण थांबलेलं आहे.
नवीन कुठेही किंवा अजून कुठल्या प्लॉट वरती तुम्हाला तेलकट वगैरे दिसतंय?
अजिबात. नाही. काही नाही, हेच ह्याच्यावरतीच थांबलं ते पूर्ण.
काही नाही. पूर्ण थांबलेलं. टोटल तुमचं क्षेत्र किती येतं?
इथं 3.5 एकराची बाग आहे.
3.5 एकर, ओके. तर तुम्हाला हे जे रिझल्ट कसे आले?
रिझल्ट छान आहेत. ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे फुगवणीला वगैरे काही अडचण येत नाही.
तर तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू शकता?
तेल्यासाठी बेस्ट आहे सध्या रेनकोल आणि सुडो. ऑर्गॅनिक मध्ये असल्यामुळं 8 ते 10 15 दिवसात स्प्रे घेतलं तरी चालतं.
ओके, धन्यवाद.